आता 1 रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त 1 रुपयात. Boys pant shirts, lower, kurti 1 रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त 1 रुपयात. Buy two get one free यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त 26 जानेवारी ते 5 फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.
जागरूक जनतेचे एकमत, आपलं जागृत जनमत. महाराष्ट्र दिशा समितीवर खासदार विशाल पाटील यांची निवड. केंद्रीय ग्रामीण विकास मंत्रालयाच्या अंतर्गत केंद्र सरकारच्या विविध योजना राज्यात प्रभावीपणे राबविण्यासाठी मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली 10 सदस्यांची समिती नियुक्त करण्यात आली आहे. या समितीत सांगलीचे खासदार विशालदादा पाटील यांचा समावेश करण्यात आला आहे. या समितीत सर्वपक्षीय लोकसभा व राज्यसभा सदस्यांचा समावेश आहे. त्यामुळे या समितीत खासदार विशाल पाटील यांच्यावर केंद्र शासनाने महत्त्वाची जबाबदारी सोपवली आहे. या निवडीबद्दल विशाल पाटील समर्थकांतून आनंद व्यक्त होत आहे. यावेळी निवडीबद्दल प्रतिक्रिया देताना खासदार विशाल पाटील म्हणाले, केंद्र सरकारच्या ग्रामीण विकासाबद्दल योजना सुयोग्य पद्धतीने आणि गतीने राबविण्यासाठीचे काम ही समिती करत असते. केंद्र सरकार महाराष्ट्रातील विकासासाठी अधिकाधिक निधी देईल. महाराष्ट्राबाबत दुजाभाव होणार नाही अशी अपेक्षा आहे, असे मत खासदार विशालदादा पाटील यांनी व्यक्त केले. जागृत जनमत न्यूजसाठी सांगलीहून संपादक विनोद पाटील.